लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुमायून नदाफ यांना राष्ट्रीय आदर्श संपादक पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार सोहळा. पाहूया सविस्तर. प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज यांच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शाहू स्मारक, दसरा चौक, कोल्हापूर येथे विविध पुरस्कार वितरण करण्यात आले. कोल्हापूर येथील हुमायून मलिक नदाफ रेंदाळ यांनी पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल प्रेस मीडिया लाईव्ह यांच्या वतीने राष्ट्रीय आदर्श संपादक पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले. हा पुरस्कार ॲडव्होकेट श्री माननीय अयूब शेख, माजी नगरसेवक, मनपा पुणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या यशाबद्दल जनसंपर्क कार्यालय हुपरी रेंदाळ येथे खाजुद्दीन मुजावर, अस्लम मुल्ला, यासीन मुजावर, आसिफ मुजावर, इरफान मुजावर यांनी सत्कार केला. नदाफ सरांचे हुपरी रेंदाळ या परिसरात कौतुकांचा वर्षाव सुरूच आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुमायून नदाफ यांना राष्ट्रीय आदर्श संपादक पुरस्कार मिळाला.